आपण पाहिले असेल रेड्याची झुंज, मुंगुसाची झुंज, गारुडीत दाखवतात त्या सापाची झुंज, अशा झुंज आपण नेहमीच पाहत असतो. पण आज आम्ही आपल्याला दाखवणार आहोत अशी झुंज जी हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ तालुक्यातील जडगाव येथील काळविटाची झुंज. ही टिपली आहे शिक्षक पडोळे यांनी.
आपण पाहिली असेल रेड्यांची झुंज, मुंगसांची झुंज, यात्रेमधील गारुडी दाखवतो त्या सापाची झुंज, अशा झुंज ज्या नेहमीच आपण पाहतो. मात्र आम्ही आपल्याला दाखवणार आहोत अशी झुंज हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ तालुक्यातील जडगाव येथील काळविटाची झुंज, जी शिक्षक दत्ता बाबाराव पडोळे यांनी चक्क झुंज खेळतानाचा व्हिडिओ आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद केलाय. दत्ता पडोळे यांना लहानपणापासून प्राण्यांची आवड असल्याने सोबत फोटो काढणे, अभयारण्य पाहणे, जंगलातील प्राण्यासंदर्भात माहिती काढणे असे छंद याबाबत दत्ता पाडोळे यांच्याशी संपर्क साधला असता शाळेतून येताना दुपारी ठीक दोन वाजता जडगाव शिवारामध्ये दोन काळविटांची झुंज सुरू होती. याबाबत दत्ता पडोळे यांच्याशी संपर्क साधला असता शाळेतून येताना दुपारी ठीक दोन वाजता जडगाव शिवारामध्ये दोन काळविटांची झुंज सुरू होती. जवळपास अर्धा तास झुंज चालू होती. त्यांच्या आजूबाजूला कोण आहेत याचे देखील त्यांना भान नव्हते असे पडोळे सांगत होते. प्राथमिक शाळा मेथा येथे दत्ता पाडोळे नोकरी करीत असून ते जडगाव येथे राहतात. जडगाव हे गाव महानुभाव पंथीय गाव असल्यामुळे प्राणीमात्रांवर प्रेम करण्याची संख्या येथे जास्त आहे असे ऐकायला मिळते.
शाळेतून येत असताना मनाला भावेल अशा प्रकारचं एक दृश्य बघावयास मिळालं. हरणांचा एक कळप एका ठिकाणी होता आणि दुसऱ्या बाजूला दोन काळवीट अप्रतिम अशा प्रकारची झुंज खेळत होते. त्या दोघांना एवढीही अप्रतिम अशी त्यांची झुंज चालू होती की त्या दोघांना आपल्या शेजारी कोण आहे, आजूबाजूला कोण आहे याचं बिलकुल भान नव्हतं. आम्ही त्यांच्या अगदी जवळ जाऊन मोबाईलमध्ये त्यांची शूटिंग घेत होतो, तरी पण त्यांना त्याचं भान नव्हतं. एवढी अप्रतिम अशी झुंज ते खेळत होते. आमच्या परिसरामध्ये शेतकरी जे आहेत ते सर्व शेतकरी हरणांची खूप काळजी घेतात. उन्हाळ्यामध्ये पाण्याची कुठेही सोय ज्यावेळेस उपलब्ध होत नाही, अशा वेळी ज्या ज्या ठिकाणी पाणी शेतकऱ्यांना उपलब्ध करून देता येईल अशा ठिकाणी शेतकरी त्या हरणांना जगण्यासाठी पाणी उपलब्ध करून देतात, पिण्यासाठी पाणी उपलब्ध करून देतात. त्यामुळेच आज आमच्या परिसरामध्ये हरण हरणांची जी संख्या आहे ती खूप प्रमाणात वाढलेली आहे आणि त्यातूनच आम्हाला असे मनाला भावतील अशा प्रकारचे दृश्य पाहायला सतत मिळत.
N T V news.